नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्राचं राजकारण आणि या राजकारणामधील काका पुतण्यांमधील संघर्ष हा सर्वांनाच परिचित आहे. राज ठाकरे, बाळासाहेब ठाकरे असतील, अजित पवार, शरद पवार असतील किंवा धनंजय मुंडे, गोपीनाथ मुंडे असतील, या काका पुतण्यांमधील संघर्ष महाराष्ट्राने पाहिला आहे आणि या संघर्षातून राजकारणाचा स्तर किती खालपर्यंत गेला होता हे अनुभवलं देखील आहे. असेच एक काका पुतणे मराठवाड्यात आणि विशेषतः बीड जिल्ह्यात चिरपरिचित आहेत आणि ते काका पुतणे म्हणजे जयदत्त क्षीरसागर विरुद्ध संदीप क्षीरसागर. साधारणपणे 2004-5च्या सुमारास संदीप क्षीरसागर यांची पंचायत समिती सदस्य या माध्यमातून बीडच्या राजकारणात एंट्री झाली. क्षीरसागरांची राजकारणातली ही तिसरी पिढी म्हणावी लागेल, कारण केशर काकू क्षीरसागर, त्यानंतर जयदत्त क्षीरसागर, भारतभूषण क्षीरसागर, रवींद्र क्षीरसागर यांच्यानंतर सक्रिय राजकारणात उतरलेले संदीप क्षीरसागर हे तिसऱ्या पिढीचे शिलेदार. संदीप क्षीरसागर यांचा तरुणांशी असलेला कनेक्ट, थेट लोकांमध्ये जाऊन बोलण्याची, लोकांच्या समस्या ऐकून घेण्याची, त्यावर तातडीनं एक घाव दोन तुकडे या पद्धतीनं काम करण्याची त्यांची पद्धत, त्यामुळं ते लोकांशी लवकर कनेक्ट झाले. काका मंत्री असल्यामुळे आणि घरामध्ये गेल्या 30-40 वर्षाचा राजकारणाचा वारसा असल्यामुळं संदीप क्षीरसागर यांना राजकारणावर पकड घ्यायला जास्त वेळ लागला नाही. पंचायत समितीच्या सभापती पदानंतर ते जिल्हा परिषदेला उभं राहिले. जिल्हा परिषदमध्ये निवडून आल्यानंतर त्यांनी जिल्हा परिषदेचे सभापती म्हणून देखील चांगलं काम केलं. त्यानंतर संदीप क्षीरसागर आणि भारतभूषण क्षीरसागर या काकापुतण्यामध्ये बीड शहरावर कोणाचं वर्चस्व असेल यावरून वाद सुरू झाला, संघर्ष सुरू झाला. हा संघर्ष एवढा टोकाला गेला, त्यामध्ये काही संघर्ष हा प्रॉपर्टीवरून देखील होता. आदर्श संस्था किंवा नवगण शिक्षण संस्था किंवा इतरही ज्या काही शिक्षण संस्था आहेत त्या शैक्षणिक संस्थांमध्ये संदीप क्षीरसागर, रवींद्र क्षीरसागर यांच्या वाट्याला एकही संस्था किंवा एकही शाळा कॉलेज नव्हतं. त्यामुळे देखील हा सुप्त संघर्ष हळूहळू सुरू झाला होता. जो काही वरचष्मा होता तो जयदत्त क्षीरसागर आणि भारतभूषण क्षीरसागर यांचाच होता. त्यामुळं नाराजी वाढत होती. हा सगळा इतिहास आहे. 2016च्या नगरपालिका निवडणुकीच्या वेळेस ऐन शेवटच्या क्षणापर्यंत संदीप क्षीरसागर यांनी काकांना गाफील ठेवत आपला सावतासुभा उभा केला आणि 18 ते 20 नगरसेवक स्वतःच्या जीवावर निवडून आणले. त्यानंतर त्यांनी जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये देखील हाच प्रयोग केला आणि काकाला तिथं देखील आसमान दाखवलं. या सगळ्यानंतर काका जयदत्त क्षीरसागर हे हुशार झाले असतील असं वाटलं होतं, पण जयदत्त क्षीरसागर हे देखील विधानसभेपर्यंत हुशार झालेच नाहीत आणि विधानसभेला त्यांचा पराभव झाल्यानंतर त्यांचे डोळे उघडले. आता हा सगळा इतिहास तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. मी हा इतिहास सांगण्याचं कारण असं आहे की आता हे दोन्ही काका पुतणे एकाच नावेत बसून प्रवास करण्याची शक्यता व्यक्त केली जाते आणि त्या नावेचे कॅप्टन आहेत शरद पवार.
हो, तुम्ही एकदम परफेक्ट ऐकलंय की शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार हे बजरंग सोनवणे होते. बजरंग सोनवणे यांचा मागच्या वेळचा परफॉर्मन्स पाहता ते यावेळी देखील फार काही करू शकतील अशी शक्यता नव्हती. पण संदीप क्षीरसागर हे बीडचे शरद पवार गटाचे आमदार आहेत हे माहीत असून देखील आणि देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून जवळपास 400 ते 500 कोटी रुपयांचा निधी बीड नगरपालिकेला खेचून आणल्याचा दावा करणाऱ्या जयदत्त क्षीरसागर यांनी लोकसभा निवडणुकीत मात्र महायुतीच्या उमेदवाराला हात दाखवला आणि तुतारी हातात घेत थेटपणे बजरंग सोनवणे यांच्या विजयामध्ये मोलाचा वाटा उचलला. हे सगळं झाल्यानंतर बजरंग सोनवणे यांनी उपकाराची फेड म्हणून जयदत्त क्षीरसागर यांची पुणे येथे जाऊन भेट घेतली. त्या ठिकाणी चर्चा देखील झाली आणि आता हे लपून राहिले नाही की जयदत्त क्षीरसागर यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांना मदत केली. आता त्या मदत करण्यामागे शरद पवार यांच्यासोबत झालेल्या त्यांच्या काही बैठका, जयंत पाटील यांच्या माध्यमातून शरद पवारांकडे लावलेली लिंक असेल, अंबाजोगाईला शरद पवार आल्यानंतर जयदत्त क्षीरसागर यांचे कार्यकर्ते असलेले विलास बडगे किंवा इतर लोक यांची शरद पवारांसोबत झालेली बैठक असेल किंवा बजरंग सोनवणे आणि जयदत्त क्षीरसागर यांच्या झालेल्या गुप्त बैठका असतील, हा सगळा जर का इतिहास किंवा गेल्या महिन्याभरातल्या घटना घडामोडींचा जर का अभ्यास केला तर एक गोष्ट लक्षात येते की जयदत्त क्षीरसागर यांनी मदत केल्यामुळेच बजरंग सोनवणे हे बीड मतदारसंघातून 60,000च्या पेक्षा अधिक मताधिक्य घेऊ शकलेले आहेत. आमदारांनी मदत केली की नाही, आमदारांनी कशा पद्धतीनं मदत केली, कशा पद्धतीनं रान मोकळं सोडलं, या चर्चा नंतर केलेल्या बऱ्या. पण जयदत्त क्षीरसागरांचा जो काही 15, 20, 30 हजाराचा जो काही हिस्सा आहे तो ते माप हे त्यांनी बजरंग सोनवणेच्या पारड्यात टाकलं आणि त्याच्यामुळं सोनवणेंचा विजय सुकर झाला. तर या सगळ्या विजयानंतर आता जयदत्त क्षीरसागर हे शरद पवारांच्या गटामध्ये प्रवेश करतील किंवा शरद पवार गटाकडून मदत घेऊन ते विधानसभेला उभे राहतील अशी चर्चा सुरू झाली. आणि मग त्यावेळी संदीप क्षीरसागर हे काय करणार अशी देखील चर्चा आहे. संदीप क्षीरसागर आणि जयदत्त क्षीरसागर हे दोन्ही काका पुतणे हे एकत्र येण्याची शक्यता त्यामुळं व्यक्त केली जाते. अनेक राजकीय विश्लेषक असतील, ज्येष्ठ पत्रकार असतील किंवा मुंबई दिल्लीमध्ये पत्रकारिता करणारे काही लोक असतील ज्यांचा राजकीय अभ्यास आहे, अशांनी देखील ही शक्यता व्यक्त केलेली आहे. याबाबत ना संदीप क्षीरसागर ना जयदत्त क्षीरसागर या दोघांनीही कुठल्याही पद्धतीनं ग्रीन सिग्नल दिलेलं नाही किंवा स्पष्टपणे नकार देखील दिलेला नाही. पण बीडच्या राजकारणामध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीपर्यंत अनेक घटना घडामोडी पाहायला मिळतील. त्यातली सगळ्यात महत्त्वाची घटना किंवा घडामोड हीच असणार आहे, ते जयदत्त क्षीरसागर आणि संदीप क्षीरसागर हे दोन्ही काका पुतणे हे परत एकत्र येण्याची शक्यता आहे. या दोन्ही काका पुतण्यांचं मनोमिलन होण्याची शक्यता आहे. हे दोन्ही काका पुतणे एकाच पक्षात परत आपलं नशीब आजमावण्याची शक्यता आहे. मग असंही चर्चा केली जाते की हे दोघं जण जर का एकत्र आले तर विधानसभा कोण लढवणार? जयदत्त क्षीरसागर जर का विधानसभा लढवणार असतील तर संदीप क्षीरसागर काय करणार? संदीप क्षीरसागर वेगळा पर्यायाचा प्रयत्न करणार का? त्याची चाचपणी करणार का? या सगळ्या भविष्यातल्या जरतरच्या गोष्टी आहेत ज्यावर आत्ता चर्चा न केलेली बरी. पण सगळ्यात महत्त्वाचं की ज्या जयदत्त क्षीरसागर यांना 5 वर्षापूर्वी आसमान दाखवत संदीप क्षीरसागर यांनी विजय मिळवला होता आणि बीडच्या राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक खळबळ उडून दिली होती, ते जयदत्त क्षीरसागर आणि संदीप क्षीरसागर हे एकत्र आल्यास आश्चर्य वाटायला नको. अशी सूत्रांची माहिती आहे की शरद पवारांनी या दोघांनाही कामाला लावलेलं आहे. दोघांनीही लोकसभेमध्ये प्रामाणिकपणे काम केल्याचे रिपोर्ट शरद पवारांकडे गेलेले आहेत आणि त्यामुळे जर का घरातले भांडणं मिटत असतील आणि जर का एक चांगला मॅसेज, एक घर फुटण्यापासून परत जर का एकत्र येत असेल तर त्यातून एक चांगला मॅसेज देखील जाऊ शकतो. हा विचार करून शरद पवारांनी देखील या दोन्ही काका पुतण्यांना एकत्र आणण्यासाठी पुढाकार घेतल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. आता नेमक्या काय घटना घडामोडी घडणार, यामध्ये खरोखरच हा जो काही काका पुतण्यांचा मनोमिलनाचा प्रयोग आहे तो सक्सेसफुल ठरणार का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, संदीप क्षीरसागर आणि जयदत्त क्षीरसागर हे एकत्र आल्यानंतर भारतभूषण क्षीरसागर किंवा त्यांचे चिरंजीव असणारे योगेश क्षीरसागर हे कुठला निर्णय घेणार याची देखील चर्चा सुरू होईल. यावर अद्याप तरी लोकांच्या मनात कुठलीही शंका नाहीये, पण एक मात्र निश्चित आहे की लोक जेव्हापासून जयदत्त क्षीरसागरांनी बजरंग सोनवणे यांचं काम केलं तेव्हापासून संदीप क्षीरसागर आणि जयदत्त अण्णा हे दोघंही एकत्र येणार असं धरून चाललेलं आहे आणि त्यामुळं या दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण सध्या तरी दिसून येत आहे. आता हे उत्साहाचं वातावरण विधानसभा निवडणुकीमध्ये कायम राहणार का? विधानसभेच्या निवडणुकीत काकाला तिकीट मिळाल्यास पुतण्या प्रामाणिकपणे काम करणार का? किंवा काका विधान परिषदेवर गेले आणि पुतण्याला जर का विधानसभेचं उमेदवारी मिळाली तर काका पूर्ण ताकद लावणार का? हे येणाऱ्या काळात स्पष्टच होईल. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच. धन्यवाद.